नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज मी गेली होती दर्शीच्या स्कूलमध्ये आणि दर्शीच्या स्कूलमध्ये होता मंथ प्रोग्राम होता. तर गुड हॅबिट आणि बॅड हॅबिटची थीम होती. तर आम्ही गे मी गेली आणि दर्शीलला काही माहिती नव्हतं मी चेअरवर येऊन बसली आहे म्हणून. आणि मी त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि मी त्याचं एक्सप्रेशन रेकॉर्ड करण्यासाठी कॅमेरा ऑन ठेवला होता. तर बघा, त्याला आता माहिती नाही आहे मी आलेली आहे स्कूलमध्ये, तर त्याचं एक्सप्रेशन तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये. त्याला सध्या माहितीच नाही आहे मी आलेली आहे. तो दुसरीचकडे लक्ष आहे त्याचं आणि एकदम त्याची नजर माझ्यावर पडते आणि बघा माझ्याकडे धावत येतो आणि रडायला लागतो. मग हे प्रोग्रामची अरेंजमेंट केली होती सर्व आणि सर्व विद्यार्थ्यांनी छान परफॉर्मन्स दिला. काही विद्यार्थी त्यांच्या पॅरेंट्सला पाहून रडायला लागले आणि दर्शिल पण रडायला लागला होता. आणि काही काही मुलं खूप छान परफॉर्मन्स दिला. आणि बघा, दर्शिल रडत होता, मग आम्ही वापस, तो रडत होता म्हणून मग मी त्याच्याशी थोडेसे सेल्फ्या घेतल्या, कारण त्याचं माइंड डायव्हर्ट झाला पाहिजे आणि रडायला रडणं बंद केलं पाहिजे म्हणून मग मी त्याला म्हटलं चला आपण फोटोशूट करू. तर बघा, फोटोशूट केलं होतं आम्ही. स्कूलमध्ये गेल्यानंतर सर्व पॅरेंट्ससाठी ॲक्टिव्हिटी होती, ती बघा ते करत आहेत सर्व पॅरेंट्स. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.